हा, तर हा मित्र आलेला आहे, याचा पहिला गोळा आहे. पहिला गोळा 6 8 मार्क, 8 मार्काचा आहे. हा? तिकडून चढ आहे रे मित्रांनो. पहिला गोळा फेकलेला आहे, झटका काही बरोबर दिलेला नाही. तर याचा पाहू शकता दुसरा गोळा. थोडस झूम करतो मित्रांनो, तुम्हाला बी दिसल. हे फेकला दुसरा, हा पण 8चाच आहे. खाली बसणारे थोडस चेअरअप केले, त्यांना वाटायला पाहिजे की बाबा आपले भाऊ आहेत, मित्र आहेत ग्रुप मधले. तसं तुम्ही थोडं खाली बसून चेअरअप करत जावा मित्रांनो. तावडे मेजर आहे तिथे एक ग्राउंड घेणारे, तावडे मेजरला दुसरा गोळा. याचे तिसरे तिन्ही गोळे संपलेले आहेत, तर गोळा पडलेला आहे 8 मार्काचा फायनल गोळा. मित्रा मित्रा वडत राह मित्रा, मित्रा तोच मित्र हसलं राव, मित्र स्माइल दिलं रे. तर मित्र याला बघून तर मला वाटतंय आउट ऑफ फेकल वा. तर पहिलाच गोळा ते साहेब ने, पहिलाच गोळा आउट ऑफ या 10 मीटर प्लस, 10 मीटर, पहिलाच गोळा 10 मीटर गेला. काय ते TW ते ह्याचे आहे, ते मेट्रोच आहे ते. पहिलाच गोळा काय फेकला राव मित्र माझा. तर माझा मित्र आहे बघा, एक नंबर गोळा फेकला, 10 मीटर प्लस, एक पहिलाच झटक्यात.
जाऊ दे ना, बस कर.
हा? नाही, एकामध्ये झालं ते झालं, बाहेर निघालं ते. आता पुढचे मेंबर, तो अगला आदमी आ चुका है यहाँ पर, गोला हाथ में लेते हुए फेंकने वाला है अभी, फुल जोश में आहे. तर मित्रांनो पाहू शकता आता हा फेकला पहिलाच गोळा. अरे 10 मार्काचा गेला मित्रा. जोश, हार मानू नकोस, फेक फेक, दुसरा जाईल. मी मध्ये असलो असतो तर त्याला 10 आउट ऑफ फेकायला लावणार होतो, पण आता मीच मध्ये नाही. टेक्निक न फेक मित्रा, ताकद लावू नको, टेक्निक न फेक. हा पहा दुसरा गोळा आहे, हा फेकलेला आहे 10-12 मार्काचा, 10चा आहे का? 10च मार्काचा आहे मित्रांनो. 12ला थोडस कमी पडलेलं आहे, 12ला थोडस कमी आहे. तर पुढचा गोळा घेतोय, तिसरा गोळा. हा तर हा मला वाटत नाही तिसरा गोळा आउट ऑफ फेकेल म्हणून, कारण त्याची परिस्थिती बघूनच मला कळून जातं.
हा फेकला असेल 12 किंवा 10 ना, 12 मार्काचा पडला असेल मित्रांनो. एका झटक्यात फेकावं लागते गोळा असं मित्रांनो.
पूर्ण झालेले तात्काळ हलवा. पुढचा इव्हेंट चालू करा. पहिलं वाजता झाला का नाही राव?
तर हा आलेला आहे पहिला गोळा घेऊन, पहिला गोळा घेऊन आता आलेला आहे मित्र आपलं. फेका रे, लई उशीर करायला बाबा पोर. आप पाहू शकता पहिलाच गोळा आहे आणि फेकणार आहे मित्र आपला. मित्रा फेक. अरे एवढा हातात धरू नका रे राव, एवढा वेळ गोळा ते जड होऊन जात. 12 मार्क, 12 मार्काचा आलेला आहे पहिलाच गोळा. ते कसं आहे? नाही नाही चालू होत. तर हा दुसरा गोळा त्याचा गेलेला आहे 10 मार्क, 10 मार्क. हा तिसरा गोळा आहे. तिसरा गोळा मित्र आउट ऑफ फेकल का नाही? नाही फेकणार, नाही फेकला तर गेला 10 मार्काचा. तर पुढचा पोऱ्या येतोय आता गोळा फेकण्यासाठी. तर तो फेकणार आहे गोळा. आणि एक्झॅक्ट टाइम झालेला आहे 8 वाजता. एक डिटेल 100 पोरं बाहेर पडलेले आहेत ग्राउंड देऊन. 100 पोराची एक डिटेल पूर्ण बाहेर पडलेली आहे 8 वाजता करेक्ट. 1600 गोळा फेक 100 असे इव्हेंट चालू आहेत. तर पाहू शकता हा मित्र याची ताकद पाहून मला वाटतं आउट ऑफ फेकल आणि पहिलाच आउट ऑफ फेकला असा अंदाज येतो मित्रांनो त्याला पाहूनच की हा पोरा फेकल का नाही. असं गावठी पोरं एकदम गावरान पोरं पाहिजेत असा गोळा फेकणारे, म्हणजे म्हणजे ते आउट ऑफ जात, नाहीतर हे काय चिल्लू मिल्लू सारखा गोळा जात नाही मित्रांनो. या बी मित्राला पाहून मला तर वाटतं आउट ऑफ जाईल. आणि याचा पाहू आपण गोळा.
ह्याचं मला वाटतं आउट ऑफ असायला पाहिजे. हे पहिलंच फेकला हे. अरे रे रे, दोन दोन एक दोन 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 इंच माग आहे मित्रांनो, 2 इंच फक्त, 2 इंच, 4 इंच, 4 इंच माग आहे फक्त. त्या पोरांकडे पाहूनच वाटून जाते मित्रांनो, हे फेकतील का नाही, अंदाज येतो इथं. लातूर पोलीसचा आपला मित्र आलेला आहे इकडं मॅरेथॉन मध्ये, मॅरेथॉन मारून तिकडं आला. पाहू आपण, बोलू. लातूरचा आहे म्हणजे आपल्याच गावाकडला आहे. हे पाहू शकता, हा गोळा फेकणार out of, out of fall, out of plus fall is equal to 0 mark. मित्र आता घाबरलेला दिसतोय. त्याच्यानंतर पाहू, घाबरू नका तुम्ही, तुमचा आउट ऑफ गोळा असेल तर आउट ऑफ जाणार आहे, असं घाबरून जायची गरज नाही. तर हे बघा, आउट ऑफ 9 मीटरच्या पुढं, 9 ते 10 मीटर, 9 मीटरच्या पुढं फेकला. हे असं म्हणजे आपल्यात आपण प्रॅक्टिस केलेली आहोत तर आपल्याला माहित राहते मित्रांनो की आपलं जाणार का नाही, नाहीतर काय उगाच. हा इकडून एक मित्र फेकला बाहेर डायरेक्ट. तर पुढचा विद्यार्थी येतोय आणि तो घेतलेला आहे गोळा. पाहू त्याचा गोळा आपण. याला पण पाहून असं वाटतोय आउट ऑफ फेकेल. पाहू आपण. हे मॅडम आमचे डिटेल इन्चार्ज होते, तुम्हाला मॅडम दाखवतो मी. हे पाहू शकता, हे मॅडम एकदम फटाफट उरकून घेतात. बोला मॅडम, दोन शब्द विद्यार्थ्यांना आपल्या. मॅडम गेले.
गेल्यावर बोला मग.
Okay bye. तर हा फेकलेला आहे पहिलाच गोळा. दुसरा गोळा 10 मार्काचा, 10 मार्काचा असेल अंदाज, 8 मार्काचा. तर पुढील गोळा आपण पाहू शकता. 8 वाजून 10 मिनिटापर्यंत 200 पोरं बाहेर पडणार आहेत, पुढे येणारे. अरे रे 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 रे, 10 मार्काचेच गोळे फेकले यानं. याच्याकडे पाहून वाटलं होतं मला आउट ऑफ फेकल, पण काही आउट ऑफ फेकलेलं नाही. आता पुढे जे आहेत ते दोघं मित्र एका गावातून आलेले 3 मित्र आहेत, कारण त्यांचे एक सेट हे घातलेले टी शर्ट, त्यांचे एकामागे एक ग्राउंड असणार असं मला वाटतंय.
हा, तीन जण हे जे नारंगी कलर, कोणतं केसरी कलर, केसरी कलर वाले ते तीन आहेत ते एकदम. योगेश गोळा टाकतोय. योगेश, हा योगेश आहे, 12 मार्चला गोळा टाकतोय. हा गे आउट ऑफच्या थोडस अलीकडे आहे, तर त्याचा गोळा पडणार. मला तर वाटतंय 100% आउट ऑफ गोळा असणार आहे. त्याला सपोर्ट करताय त्याचे मित्र बघा, ते त्याला खेटून आले.